नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मुक्ता सावनीला पोहे देत असते, परंतु सावनीवर अजूनही मुक्ताला संशय असतो, म्हणून आता मुक्ता कच्च्या मिरच्या चिरून तिच्या पोह्याच्या प्लेटमध्ये टाकते. तेव्हा मात्र आता सावनीच्या समोर ती पोह्याची प्लेट ठेवते आणि हे घे पोहे खा असं म्हटल्यावर सावनी मात्र तिच्या समोर असलेली पोहेची प्लेट बघते. आता मी या मिरच्या खाल्ल्या तरी माझी वाट लागणार आहे, नाही खाल्ल्या तरी सुद्धा, पण आता हिचा संशय खोटा ठरवण्यासाठी मला हे खायलाच हवं असं म्हणत आता सावनी एक घास खाते आणि तिला खूप तिखट लागतं. तेवढ्यातच आता पाणी दे असं म्हणत असते, तर जोरातच आता मुक्ता पळत जाते, प्लेट ठेवते आणि प्लेटमधले पोहे बदलते. त्यानंतर मात्र साखर घेऊन येते, सावनीच्या हातामध्ये साखर देते आणि मी आता मिरच्या काढल्या आहे, तू हे पोहे खाऊ शकते असं मात्र ती सावनीला म्हणते. इकडे मात्र सावनीच्या मनानुसार होतं आणि आता ती खूपच खुश असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मिहिका आणि कोमलमध्ये वाद होतात, तेव्हा मात्र कोमल तिला सांगते की मिहिरचं आणि माझं आता एकमेकांवर खूप प्रेम आहे. तर दुसरीकडे मिहिका म्हणते की आमच्या प्रेमाचं प्रतीक माझ्या पोटामध्ये वाढतं आहे, त्यामुळे तू आमच्या आयुष्यातनं निघून जा. परंतु आता कोमल तिला ढकलून देते आणि तिला मात्र आता भिंतीवर जोरातच आपटल्या जाते आणि ती खाली कोसळते. इकडे मिहिका मात्र आता रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असते. तेव्हा मात्र डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टर सांगतात की आता मिहिका या जगामध्ये राहिलेली नाही आणि हे दुःख मात्र आता मुक्ताला सहन होत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.